Kilo.
Bronze medal
Tejaswini Kolhapur, Preeti Satara.
Swaraj Aware,
सत्तावन्न किलो वजनी गट महिला.
बहात्तर किलो फायनल आराधना नाईक लातूर लाल कास्टूम
नाशिक जिल्हा. निकेतन पाटील,
मुलींचा
आणि संजना
सोलापूर जिल्हा.
सत्तावन्न किलो वजनी गटाचा निकाल आणि खेळाडू.
बागडी सांगली निळा कास्टूम.
सत्तावन्न किलो वजनी गट,
संपलेल्या कुस्तीमध्ये एक अटीतटीची लढत झाली आणि ब्ल्यू कास्टूम धारण केलेला पैलवान सूरज अस्वले कोल्हापूरचा विजयी झाला. तर अभिनंदन पैलवान. चला, राकेश तांबुळकर कोल्हापूर यस विरुद्ध ऋतिक बिन्नार नाशिक जिल्हा.
सत्तावन्न किलो वजनी गट महिला. मी निमंत्रित करतेय आपल्या विजेत्यांना.
चालू कुस्तीनंतर
श्रद्धा कुंभार कोल्हापूर शहर, निर्मिती
अभिजित भोसले
बहात्तर किलो फायनल
सोलापूर रेड कास्टूम विरुद्ध
मुळे पिंपरी चिंचवड आणि
आराधना नाईक लातूर आणि संजना बागडी
अतुल गायकवाड
अमिता जाधव लातूर आणि
सांगली.
सांगली रेड कास्टूम
अश्लेषा बागडी सातारा.
लातूर विरुद्ध सांगली बहात्तर किलो फायनल.
तयार राहायचं आहे.
बहात्तर किलो फायनल आराधना नाईक लातूर लाल कास्टूम आणि संजना बागडी सांगली. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रीती पाटील सातारा.